नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. तर माझ्याकडे जे तांबा आणि पितळी भांड्यांचं कलेक्शन आहे ते मी तुम्हाला दाखवते. कलेक्शन तर नाही म्हणता येणार, अगदी थोड्याच वस्तू आहेत, पण असो, ह्या मी स्वतः घेतलेल्या आहेत म्हणून मग तो जास्तीचा आनंद आहे. तर पाण्याचं भांडं मी हे नुकतंच घेतलेलं आहे, त्याला आता जवळजवळ 10 दिवस झाले. पाणी भरून याच्यात ठेव असं मालकांनी खूप दिवस झाले आता सांगतायत. मी म्हटलं मला व्हिडिओ करायचा आहे आणि त्याच्यानंतर मग मी ते पाणी त्याच्यात भरून ठेवते. तर पाण्याचं भांडं हे 3 नंबर साईजचं मी घेतलेलं आहे. याच्यात आपल्याला 5 नंबरपर्यंत साईज मार्केटमध्ये उपलब्ध आहे, पण 3 नंबरचं एका फॅमिलीला इनफ होतं म्हणून मग मी हे घेतलं. तर हे भांडं 2500 रुपयाला ते सांगत होते आणि आम्ही घेतलं 2400 रुपयाला, म्हणजे 100 रुपये कमी. आता हे भांडं माझ्याकडे ज्या वेळा नव्हतं त्यावेळा मग मी ह्या तांब्याच्या घागरमध्ये पाणी भरून ठेवायची, पण त्याच्यातून काढणं आणि परत लवकर पाणी संपायचं, म्हणजे अगदी एक जणाला दिवसभर पुरू शकतं एवढंच पाणी याच्यात बसायचं. आणि मग मला ते काढायला आणि त्याच्यात परत पाणी भरायला थोडंसं जीवावर यायचं. आणि ही जी घागर आहे ती मी घेतलेली नाही, तर ही माझ्या मुलाला अधिक मासामध्ये वाण म्हणून त्याच्या मामाकडून मिळालेली आहे. तर ही घागरमध्ये मी ज्यावेळेस हा माठ नव्हता तेव्हा याच्यात पाणी भरून ठेवायची. आणि हे गंगाळ माझ्याकडे आहे तांब्याचं, याला पण बरीच वर्ष झाली, म्हणजे जवळजवळ 7-8 वर्ष झाली हे माझ्याकडे आहे. आता मी माझे पितळी भांडे तुम्हाला दाखवते. आता याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे दिवेसुद्धा आहेत बरं का. तांब्याचा एक छोटासा दिवा आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला माझ्या पितळी भांड्यांचं कलेक्शन दाखवते. तर ह्या 2 छोट्या पातेल्या मी घेतलेल्या आहेत. तर चहा किंवा दूध आपण याच्यात गरम करू शकतो. तर अशा पद्धतीनं कलई केलेल्या ह्या 2 पातेल्या आहेत. त्याच्यानंतर एक मोठी कढई मी घेतलेली आहे. आमच्या पूर्ण फॅमिलीला रशी म्हणा किंवा मग मसाले भाजी पुरू शकते किंवा रवा आपण भाजू शकतो. की आपल्याला जर लाडू बनवायचे असतील त्यावेळेस रवा मैदा भाजू शकतो. अशा पद्धतीनं न चिपकता ही सुद्धा कढई कलई केलेली अशी कढई आहे. बरेच दिवस झाले मला ही घ्यायची होती आणि हिला आता 1.5 महिना झाला मी घेतलेली आहे. ह्या तिघी पातेल्या आणि ही कढई याला 1.5 महिना झाला मी घेतलेली आहे. आणि हे थोडं मोठं पातेलं आहे, याच्यात आपण सत्यनारायणचा प्रसाद असतो किंवा मग आपल्याकडे कोणी पाहुणे आले तर एकाला दुसरं भरीस भर असावं म्हणून मग मी हे पातेलं घेतलं. पण याला कलई केलेली नाही आहे, याला सुद्धा मी लवकरच कलई करेल आणि त्याच्यानंतरच हे वापरायला मी काढणार आहे. आणि एक मी वस्तू घेतली आताच, जेव्हा हा माठ घेतला तर त्याच्यासोबत ही वस्तू घेतली. ती वस्तू म्हणजे परात. ही सुद्धा मला बरेच दिवस झाले घ्यायचं होतं आणि ती सुद्धा मी फायनली आता घेतलेली आहे. आणि एक वस्तू मला घ्यायची होती ती म्हणजे हा ताट, तर हा ताट जो आहे तो 10 भांड्यांचा सेट येतो आणि आपल्या घरी भरपूर अशा पूजा असतात. हरतालिकेची पूजा म्हणू देत, ऋषीपंचमी असू देत, गणपती असू देत, नवरात्र असू दे किंवा मग कानबाई मातेचा आमच्याकडे मोठा उत्सव असतो, तर तो उत्सव असू दे, तर आपण एका ताटामध्येच सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या आरामाने घेऊन जाऊ शकतो. आणि हा पूर्ण सेट असल्यामुळे दुसऱ्या कोणत्या वस्तूची आपल्याला गरज भासत नाही, म्हणून हा पण मला घ्यायचा होता आणि तो सुद्धा मी घेतलेला आहे. तर असं माझं हे छोटंसं पितळी आणि तांब्यांच्या भांड्यांचं कलेक्शन आहे. चला पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.